AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मणेराजुरी मार्गावर चिंचणी हद्दीत मध्यरात्री अल्टो कार ताकारी कॅनॉलमध्ये कोसळून भीषण अपघात. एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. हा भीषण अपघात रात्री साडेबाराच्या दरम्यान झाला. मयत कुटुंब हे तासगावमधीलच. तासगाव मणेराजुरी मार्गावर चिंचणी हद्दीत मध्यरात्री अल्टो कार ताकारी कॅनॉलमध्ये कोसळून अपघात झाला.
आज पोलीस स्टेशन तासगाव हद्दीमध्ये अतिशय दुःखद घटना घडली आहे. यामध्ये रजवी राजवी विकास भोसले ह्या मुलीचा काल वाढदिवस होता कोळवे या ठिकाणी, कवठे महांकाळ तालुक्यामध्ये. तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिचे नातेवाईक, आजी आजोबा, तिची मावशी, मावशीचे दोन मुली असे पाच जणं काल वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले होते. वाढदिवस साजरा करून जेवण वगैरे करून साडे अकराला रात्री ते परत तासगावला येत असताना मणेराजुरी ते तासगाव या दरम्यान रिकामा कॅनॉल आहे, त्या कॅनॉलमध्ये त्यांची गाडी घेऊन अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये पाच जण, तीन मुली, दोन लेडीज आणि गाडीचे चालक असे मरण पावलेले आहे. याबाबतची माहिती आम्हाला सकाळी सहा सहाच्या दरम्यान कळाली. आम्ही तात्काळ स्पॉटवर व्हिजिट दिली. लोकांच्या मदतीने पाचच्या पाची बॉड्या बाहेर काढल्या. त्यांना हॉस्पिटलाइज तासगाव हॉस्पिटलला ॲडमिट भरती केले. पुढील उपचार त्यांच्यावर पुढील कारवाई करत आहे. तसेच त्यातील एक जखमी जी महिला आहे ती लाईफ हॉस्पिटल या ठिकाणी ती उपचार घेत आहे. बाकी पाच बॉड्यांचं कारवाई आम्ही करत आहे. डॉक्टर लोक पी एम वगैरे त्यांचं सुरू आहे. आम्हीसुद्धा पुढील कारवाई करत आहे.
अपघात कशामुळे झाला काय?
अपघात परत निदर्शनास येते की यातील गाडी चालक आजोबा मुलीचे हे झोपेमुळेच तो अपघात झालेला आहे आणि रिकामा कॅनल असल्यामुळे डायरेक्ट गाडी त्यामध्ये जाऊन पडली आणि रात्रीचा वेळ असल्यामुळे कोणी मदत कार्य किंवा इतर कोणी त्यांना मदतीसाठी मिळालं नाही. त्यामुळं ब्लडिंग वगैरे आणि या कारणामुळे तो अपघात झालेला आहे आणि त्यात पाच जण मरण पावलेले आहे. त्यामध्ये तीन मुली आणि दोन लेडीज आणि एक जेंट्स असे पाच जण मरण पावलेले आहेत.
पोचला त्यावेळी काय परिस्थिती होती नेमकी?
जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा गाडी पलटी मारलेलीच होती. गाडीनं दोन चारी चाके गाडीच्या वरती होते. आम्ही लोकांच्या मदतीने जी जिवंत महिला होती स्वप्नाली भोसले तिला पहिले बाहेर काढले. तिला हॉस्पिटलला हे हेल्पलाईन हॉस्पिटल तासगाव येथे तिला रेफर केलं आणि बाकी लोकांच्या मदतीने सर्व बॉड्या बाहेर काढून किर्यांच्या मदतीने गाडी बाहेर काढली आणि पुढील कारवाई सध्या आम्ही करत आहे.